मुंबई विमानतळावरून गोवा पोलिसांना चकमा देऊन पळून गेलेल्या इमाद वसीम खान या गुन्हेगाराला अखेर बेड्या ठोकण्यात म्हापसा पोलिसांना यश आलंय. 21 जून 2024 रोजी उत्तर प्रदेशच्या सहारणपूर भागातून त्याला अटक करून गोव्यात आणलं जात होतं. मात्र मुंबईच्या विमानतळावरून गोव्याच्या police पथकाला त्यानं चकमा दिला होता. आता त्याला पुन्हा अटक करून गोव्यात आणण्यात आलंय. ऑगस्ट 2023मध्ये म्हापशातील एका व्यापाऱ्याकडे 30 लाखांची खंडणी मागण्यात आली होती. या खंडणी बहादरांनी दिल्ली नार्कोटिक ब्युरोचे अधिकारी असल्याचं व्यापाऱ्याला भासवलं होतं. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केली होती. याच प्रकरणात मार्च 2024मध्ये गोवा पोलिसांनी उत्तर प्रदेशमधील निवेदिता शर्मा आणि उत्तराखंडमधील भुवन अरोरा या दोन आरोपींना अटक केली होती. तर उत्तर प्रदेशातील इमाद वासिम खान आणि फैजान खान हे दोघे फरार झाले होते. सखोल तपास केल्यानंतर इमाद आणि फैजान हे दोघे उत्तर प्रदेशच्या सहारणपूर भागात लपून बसल्याचं पोलिसांना समजलं. या माहितीच्या आधारे गोवा पोलिसांनी दोन पथकं उत्तर प्रदेशला रवाना केली होती आणि त्यांना 17 जून 2024 रोजी बेड्या ठोकल्या होत्या. दोन्ही police पथकांनी संशयितांसह दिल्लीहून गोव्याला थेट विमान उड्डाण करण्याची योजना आखली होती. पण एकाच विमानाचं तिकीट न मिळाल्यानं इमाद वसीम खानला सुरक्षा देणाऱ्या एका police पथकानं दिल्लीहून मुंबईला आणि नंतर मुंबईहून गोव्याला कनेक्टिंग फ्लाईटनं जाण्याचा निर्णय घेतला होता. जेव्हा हे पथक मुंबई विमानतळावर उतरलं तेव्हा इमाद खाननं त्यांना चकमा देऊन पळ काढला होता. मात्र आता त्याला बेड्या ठोकून गोव्याच्या तुरुंगात डांबण्यात आले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.